नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत. नूतन शिक्षण प्रसारक मंडळ, बोराळे, तालुका मंगळवेढा संचलित. शाळेचे नाव दिले आहे नूतन हायस्कूल बोराळे व मातुर्लिंग हायस्कूल सिद्धापूर. या प्रशालेत खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या शाळेत खाली दिलेले रिक्त पद भरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता पाचवी, पाचव्या वर्गाकरिता शिक्षक भरण्यात येत आहे, नेमण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, TET, 12वी D.Ed, TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, 12वी D.Ed सोबतच शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा HSC D.Ed CTET उत्तीर्ण, म्हणजेच 12वी D.Ed, त्याचबरोबर CTET म्हणजेच सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर ही आहे शैक्षणिक पात्रता शिक्षणसेवक इयत्ता पाचवी वर्गाकरिता शिक्षकासाठी. 12वी D.Ed TET paper 1 किंवा 12वी D.Ed CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय सर्व विषय, पदसंख्या एक जागा, अनुदानित 100% अनुदानित, अनुदानाचा प्रकार आहे 100% अनुदानित. अनुक्रमांक 2, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शैक्षणिक पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट, पदसंख्या एक जागा, 100% अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे वार मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा वरील पदाकरिता जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा उमेदवारांनी, गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी मुलाखतीचे ठिकाण दिले आहे नूतन हायस्कूल, ॲड्रेस बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे वार मंगळवार, दिवस आहे मंगळवार आणि दिनांक आहे 16/9/2025, म्हणजे 16 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत मुलाखतीचा वेळ आहे. सकाळी ठीक 10 वाजेपासून ते दुपारचे 1 वाजेपर्यंत या वेळेत साक्षांकित सर्व शैक्षणिक कागदपत्राच्या साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रासह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने उमेदवाराने दिलेल्या तारखेला, दिलेल्या ठिकाणी आणि दिलेल्या वेळेत मुलाखतीस उपस्थित राहावे, इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचे आहे. सचिव नूतन शिक्षण प्रसारक मंडळ, बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. अध्यक्ष, नूतन शिक्षण प्रसारक मंडळ, बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक 2, संस्था व्यवस्थापन समितीद्वारा राजा रवी वर्मा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पातूर, जिल्हा अकोला, ITIpatur@dvet.gov.in हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. पाहिजेत संस्था व्यवस्थापन समितीद्वारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ॲड्रेस पातूर, जिल्हा अकोला येथे तात्पुरत्या ऑब्लिक करार ऑब्लिक तासिका तत्वावर, मानधन तत्वावर खालील पात्रताधारकांची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली दिलेल्या रिक्त जागा तात्पुरत्या किंवा करार किंवा तासिका तत्वावर, मानधन तत्वावर खालील पात्रताधारकाची किंवा खालील पात्रताधारक उमेदवाराची या ठिकाणी आवश्यकता आहे किंवा या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, रिक्त पदे, जोडारी फिटर शिल्पनिदेशक, रिक्त जागा 1 ट्रिपल पी आणि दुसरी जागा आहे 1 तासिका, एकूण 2 जागा. एक पहिली ट्रिपल पी आणि दुसरी तासिका अशा एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता डिप्लोमा चालेल किंवा डिग्री इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग व 1 ते 2 वर्ष अनुभव किंवा ITI व 3 वर्ष शिकवण्याचा किंवा प्रत्यक्ष कामाचा अनुभव. तर ही शैक्षणिक पात्रता आहे जोडारी फिटर शिल्प निदेशक या पदासाठी. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव वीज तंत्री इलेक्ट्रिशियन शिल्पनिदेशक, रिक्त जागा 1 ट्रिपल पी. शैक्षणिक पात्रता diploma oblique degree in electrical engineering व 1 ते 2 वर्ष अनुभव किंवा ITI असेल तरी चालेल व 3 वर्ष शिकवण्याचा किंवा प्रत्यक्ष कामाचा अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी निवड प्रक्रियेसाठी स्वखर्चाने दिनांक 16/9/2025 म्हणजेच 16 सप्टेंबर 2025 रोजी संस्थेमध्ये सकाळी 10 वाजता हजर राहावे. तर जे कोणी इच्छुक आणि पात्र उमेदवार आहे, अशा इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी निवड प्रक्रियेसाठी स्वखर्चाने दिनांक दिलेल्या दिनांकाला म्हणजेच 16 सप्टेंबर 2025 रोजी संस्थेमध्ये सकाळी हजर राहण्याचा वेळ दिला आहे. सकाळी 10 वाजता दिलेल्या दिनांकाला उमेदवारांनी हजर राहायचे आहे. टीप: निवड प्रक्रिया ही उमेदवारांनी प्रात्यक्षिक व सैद्धांतिक शिकवण्याच्या आधारावर राहील. तर या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे व सैद्धांतिक शिकवण्याचे आधारावर राहील. ITS plus CITS उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. सकाळी 10 वाजता उमेदवारांची प्रात्यक्षिक परीक्षा व दुपारी मुलाखत घेण्यात येईल. तर दिलेल्या वेळेप्रमाणे सकाळी 10 वाजता उमेदवारांची प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकल परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे प्रॅक्टिकल एक्झाम घेण्यात येईल व दुपारी मुलाखत घेण्यात येईल, म्हणजेच दुपारी इंटरव्ह्यू या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, संस्था व्यवस्थापन समिती द्वारा राजा रविवर्मा औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पातूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक 3. An English medium coaching classes for state board and ICSE standard 7 to 10 at the rate Nashik Road requires teachers for. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या कोचिंग क्लासेसमध्ये कोचिंग क्लास आहे इंग्लिश मीडियम कोचिंग क्लासेसकरिता स्टेट बोर्ड आणि ICSE standard 7 to 10करिता रिक्त असलेल्या जागा भरण्यात येत आहे. इंग्लिश विषयाकरता, इंग्रजी विषयाकरता तीन जागा भरण्यात येत आहे. English three post. Maths, गणित विषयाकरिता मॅथ्स थ्री पोस्ट, गणित विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे बायोलॉजी थ्री पोस्ट, जीवशास्त्र विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे सोशल्स, सामाजिक शास्त्र, सोशल सायन्स थ्री पोस्ट. त्यानंतर आहे असिस्टंट ट्रेनी किंवा असिस्टंट टीचर्स थ्री पोस्ट, तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे paper checkers five post, paper चेकरच्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. अधिक माहितीकरता व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, भ्रमणध्वनी क्रमांक, WhatsApp 9822661307. Interviews on Sunday, 14 September at 11 AM to 1 PM. तर या ठिकाणी मित्रांनो, अधिक माहितीकरता व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे आणि मुलाखत आहे संडे, रविवार, 14 सप्टेंबर. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी 11 वाजेपासून दुपारचे 1 वाजेपर्यंत. या ठिकाणी दिलेल्या दिवशी, दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत मुलाखत घेतली जाणार आहे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.